नमस्कार, पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत. बातमी आहे वाशी शहरामधून. भव्य आधार सत्यापन शिबिर भारतीय जनता पार्टी वाशी यांच्या मार्फत आयोजित इंदिरा गांधी निराधार योजना व संजय गांधी निराधार योजना या योजनेच्या लाभार्थ्यांनी आधार पडताळणी करून घ्यावी. संबंधित लाभार्थ्यांसाठी यादी ही वर्तक चौक SBI बँकेच्या भिंतीवर, कन्या प्रशाला शाळेच्या भिंतीवर, तलाठी कार्यालय वाशी येथे लावण्यात आली आहे. तरी सर्व लाभार्थ्यांनी फक्त ज्यांचे नाव यादीत आहे त्यांनीच अन्नपूर्णा मंगल कार्यालय येथे सोमवार ते मंगळवार दिनांक 11/8/2025 ते 12/8/2025, वेळ सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत आधार पडताळणी करून घ्यावे. टीप: येताना आधार कार्ड व मोबाईल सोबत घेऊन यावे. लाभार्थ्यांची गैरसोय होऊ नये त्यासाठी वाशीतील लाभार्थ्यांसाठी अन्नपूर्णा मंगल कार्यालय येथे शिबिराचे नियोजन केले आहे. तरी सर्व लाभार्थ्यांनी आपले आधार सत्यापन करून घ्यावे, अन्यथा आपली पगार बंद होईल. तरीही निरंतर योजनेचा लाभ घ्यावा. भाजप वाशी नगराध्यक्षा विजयाताई गायकवाड, भाजप उपनगराध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबविण्यात आला. नगरसेवक संतोष बापू गायकवाड, शिवाजी उंद्रे, नानासाहेब उंद्रे, नानासाहेब कवडे, नगरसेवक राजू कवडे, दीपक कवडे, विजय उंद्रे, रसिद तांबोळी, त्रिशाला देशमुख, प्रशांत गायकवाड, तानाजी मोळवणे, पिंटू कवडे, सुमित भैया अहिरे तमाम नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. 2 दिवस शिबिर आयोजित करण्यात आले होते. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
भेटला.